Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, तुमचं ह्याच्या पलीकडे पण ते सगळंच गेलंय. तुमची किती एकर जमीन? अरे बापरे, काय असतं?
पुढे पुढे करतो दादा,
मुलं बाळा
दादा थोडंसं आहे ना, थोडंसं थोडंसं.
नाही का, आपण करूया. तर आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय?
पूर्ण पाण्यात आहे.
अजून पाण्यात. बरं, तुमचं अडसाली ऊस होता का सुरू होता का बा ताणी लागलं होती? कुठलं होतं?
पासष्ट, दोनशे पासष्ट.
बा
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट. दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट पासष्ट.
फक्त दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट.
आम्ही शेतकरी राहू, तुम्हाला ना.
दोनशे पासष्ट दादा बोललो मी.
हो बाबा,
ऊसाचं
मी सांगितलं पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील.
अजून
पाण्यात ज्याच्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये-
पाण्यातच बोलू दे.
पिवळं पडलेलं रान.
अरे तर तू तिथं अधिकारी तिथं थांब ना.
अरे इकडेच थांब, इथं थांब, इथून बोल, काय बोलायचं?
तिथं तिथं तिथं
थांब, इथं बोल.
हा, बोल, बोल.
बिघडत आहे. हा,
बोल
पंचनामे करणार ना. थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली आहे त्यांना बाजूला काढणं, पाण्याने विळखा घातलाय गावाला, त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय. आणि ते झालं, लोकांना जायला यायला शेतामध्ये सोयीचं झालं की लगेच पंचनामे.
अडकलेले अडकलेले सांगितलं. अडकलेले
आता जिथं जाता येईल तिथले पंचनामे आपण सुरू केले. काही काही ठिकाणी जरा मुरबाड असतं ना.
नाही ना, ते दिवशी आलते ते उडीदाचं हे फक्त असं पाण्यात जे गेलं असं नाही म्हणून म्हणून तुम्हाला सांगितलं.
मी सांगितलं ना, त्यावेळेस सांगितलं, काल निर्णय घेतला की असं करायचं नाही, आपल्याला उडीद असेल जास्त करून तुमच्या भागात काय मका, कांदा,
सरपंच. सरपंच, ती निघली का लोक? ती लोक निघली का वरची? बंगल्यावरची निघली का? वरच आहे.
चार पाच पाच सात हा, त्या पाच सहा पिकाच्या बद्दल सांगितलं ना, सगळीकडची भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे, इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे, त्या पद्धतीनं आपण करू.
हा बरोबर.
आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ओके.